जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने आर्थिक भांडवली अनुदान भजनी मंडळासाठी चालू केलेली आहे. तर त्यासाठी अर्ज कसा करायचा ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम इथं गुगलवरती आल्यानंतर वेबसाईट टाकून घ्यायची आहे, www.mahaanudan.org.in. अशा प्रकारे वेबसाईट टाकून घेतल्यानंतर सर्वप्रथम आपण पहिली जी वेबसाईट आलेली आहे mahaanudan.org यावरती क्लिक करणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारची विंडो ओपन होईल. यामध्ये आपल्याला मुखपृष्ठ, शासन निर्णय, नियम व अटी, संपर्क, संचालक लॉगिंग अशा प्रकारची विंडो दिसेल. तर आपण खाली येऊया आणि नवीन नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक करा. या ठिकाणी क्लिक करायचं आपल्याला. दोन लॉगिंग आहे इथे, संस्था भजनी मंडळ लॉगिंग आणि नवीन नोंदणी. तर नवीन नोंदणीसाठी क्लिक करू आपण. त्यानंतर या प्रकारे विंडो ओपन होईल आपल्याला. सर्वप्रथम आपण विभाग निवडून घ्यायचा आहे. जो आपला विभाग असेल तो निवडून घेऊया. आपण घेऊया इथं नाशिक विभाग. त्यानंतर आपण जिल्हा निवडूया, तालुका निवडूया. त्यानंतर इथं आपली ग्रामपंचायत आली असेल तर ती माहिती भरा, नसेल तर नाही भरली तरी काही अडचण नाही. त्यानंतर इथं संस्थेचे भजनी मंडळ नाव टाकायचं आहे आपल्याला. तर इथं आपण भजनी मंडळाचं नाव टाकून घेऊया. भजनी मंडळ नाव पूर्ण टाकून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपला अर्ज हा बाद नाही झाला पाहिजे. त्यामुळे जशी आपली नोंदणी आहे त्या पद्धतीने आपण भजनी मंडळाचं पूर्ण नाव टाकून घेऊया. भजनी मंडळाचं नाव टाकल्यानंतर इथं संस्थेचे भजनी मंडळ कायमचा पत्ता. आता आपण इथं त्या ज्या गावातील संस्था आहे, भजनी मंडळ आहे, तेथील आपल्याला इथं पत्ता टाकून घ्यायचा आहे. पत्ता पण पूर्ण टाकायचा आहे. गावाचं नाव, तालुका, जिल्हा या प्रकारे सर्व माहिती भरून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर इथे प्रवेशिका नोंदणी भ्रमणध्वनी मोबाईल क्रमांक. आता इथे आपण भ्रमणध्वनी नंबर टाकून घ्यायचा आहे. दूरध्वनी क्रमांक असेल तर ठीक, नसेल तर भरला नाही तरी चालेल. त्याच्यानंतर इथे आपल्याला ईमेल ID विचारला आहे. ईमेल ID टाकून घ्यायचा आहे आपल्याला. ईमेल ID टाकून घेतल्यानंतर नोंदणी करा या बटनावरती क्लिक करायचं आहे.
नोंदणी करा क्लिक केल्यानंतर या पद्धतीने आपली माहिती साठवली जाईल. माहिती जतन केली आहे. ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीला आपल्याला इथे पुन्हा लॉग इन करण्यासाठी भ्रमणध्वनी मोबाईल क्रमांक तो टाईप करून घ्यायचा आहे आपल्याला इथे आणि OTP पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. OTP मोबाईलवरती व ईमेलवरती यशस्वीरित्या पाठवला आहे. तो ओके बटनावरती क्लिक करायचा आहे आपल्याला आणि इथं OTP टाकून घ्यायचा आहे. आपल्या मोबाईल जो नंबर टाकला त्यावरती OTP आला तो आपण टाकून घेतो आहे आणि OTP verify यावरती क्लिक करायचं आहे. मोबाईलवरती OTP नाही आला तर आपण ईमेलवरती पण चेक करू शकता. OTP verify झाल्यानंतर या प्रकारे आपल्याला फॉर्म ओपन होईल. त्याच्यानंतर आपल्याला इथं भजनी मंडळासाठी आपण फॉर्म भरणार आहे. इथं बरेच ऑप्शन दिलेले आहेत. तर आपण भजनी मंडळ भांडवली अनुदान यासाठी अर्ज करू, याच्यावरती क्लिक करू. याच्यावरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीने माहिती ओपन होईल. आपण जी पहिली भरलेली माहिती होती ती इथं ॲटोमॅटिक आलेली असेल. त्यानंतर इथं भजनी मंडळ बँक IFSC code, इथं बँक IFSC code टाकून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर इथं भजनी मंडळाचे नाव, त्याच्यानंतर भजनी मंडळ बँक शाखा, बँक खाते क्रमांक, त्याच्यानंतर कन्फर्म खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे तो. त्याच्यानंतर बँक खातेधारकाचे नाव टाकायचे आहे. त्याच्यानंतर भजनी मंडळ पॅन कार्ड क्रमांक जो असेल तो आपण इथे भरून घेणार आहे. त्याच्यानंतर भजनी मंडळ व्यावसायिक आहे का, असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. त्याच्यानंतर कार्यक्षेत्र, मंडळाचे कार्यक्षेत्र, ते शहरी असेल शहरी करा, ग्रामीण असेल तर ग्रामीण करा. आपण इथे ग्रामीण निवडून घेऊया. त्याच्यानंतर मागील 3 आर्थिक वर्षामध्ये नामांकित अथवा मान्यताप्राप्त स्पर्धेमध्ये मिळालेल्या उल्लेखनीय यशाची माहिती, आपण जे काम केलं आहे त्याच्याबद्दल आपण इथं माहिती भरणार आहे. त्यानंतर पुढचा टॅब आहे मंडळाने कलाक्षेत्रामध्ये राज्य देश पातळीवर केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची थोडक्यात माहिती द्यायची. तुम्ही कुठे कुठे काम केलं आहे राज्य पातळीवर, देश पातळीवर. त्यानंतर पुढचा टॅब आहे मागील 3 आर्थिक वर्षामध्ये राज्य शासनाकडून कलाक्षेत्रामध्ये कार्याबद्दल निधी मिळाला आहे का, तर ती माहिती भरून घ्यायची आहे आपल्याला इथे. त्याच्यानंतर मंडळाचे सदस्य संख्या असेल, आतापर्यंत केलेले भजनी मंडळाची कार्याची माहिती आहे. त्यानंतर एका वर्षामध्ये कार्यक्रम संख्या टाकायची आणि पुढे ग्रामपंचायत दाखला जोडायचा आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायत दाखला अपलोड केल्यानंतर केलेल्या कार्यक्रमाची मूळ छायांकित प्रत जोडायची आपल्याला इथं, जे कार्यक्रम केले आपण त्याचे फोटो असतील ते. त्याच्यानंतर आयोजक पत्र असेल ते अपलोड करायचं. कार्यक्रमाशी संबंधित वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं वृत्तांत अथवा परीक्षके वृत्तपत्रामध्ये जे माहिती दिली जाते ती आपण इथे अपलोड करू शकता. त्याच्यानंतर कार्यक्रमाचे निमंत्रण पत्रिका, हँडेल, कार्यक्रमाची जाहिरात कात्रण, हँडेल असेल तर ते हँडेल अपलोड करा किंवा जाहिरात कात्रण जर असेल तर ते पण अपलोड केलं तरी चालेल. त्याच्यानंतर इथे या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. वरील कागदपत्रे खोटी चुकीची आढळल्यास भजनी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवरती कार्यवाही होऊ शकते याची आम्हाला कल्पना आहे. या सर्व नियमाटी मान्य आहे आपल्याला, म्हणून आपण हा चेकबॉक्सवरती क्लिक केला आणि नोंदणी बटनावरती क्लिक करायचं आहे. माहिती जतन केली आहे या प्रकारचे आपल्याला मेसेज येईल. त्याच्यानंतर माहिती जतन केल्यानंतर आपण आपला जो अर्ज भरला आहे तो अर्ज या ठिकाणी बघणार आहोत. या प्रकारची विंडो ओपन होईल, तिथं आपण प्रिंट करू शकता, एडिट करू शकता. त्यानंतर सदर अर्ज डिलीट करायचा असेल डिलीट पण करू शकता. तर आपण प्रिंट करूया. प्रिंट केल्यानंतर या प्रकारची आपल्याला माहिती ओपन होईल. सांस्कृतिक कार्यक्रम संचालन मुंबई या प्रकारची माहिती आपल्याला ओपन होईल. आपण भरलेली माहिती सर्व इथे दिसेल आणि इथे दिनांक असेल, अध्यक्ष, सचिव, या प्रकारचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. आणि सर्वांनी, गावातील सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने ही फॉर्म भरा. सर्वांना अनुदानाचा लाभ भेटणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त संख्येने फॉर्म भरा. धन्यवाद.